नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती जन्मोत्सव उल्हासनगर सुभाष टेकडी परिसरात माजी नगरसेवक रमेश चव्हाण व रमेश आगडे यांच्या सहकार्याने जय महाराष्ट्र मित्र मंडळ यांच्या संविधानात तलवारीची धार व पेनाने वार ग्रुप डिफेन्स मित्र मंडळ यांच्यातर्फे शिवजयंती जन्म उत्सव पालखी काढून मोठ्या धूमधामने साजरी करण्यात आली. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
बायकांनी पुढे या सगळ्या.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
शिवाजी महाराज की
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे असं करा ना.
अरे असं करा सगळेजण. बोला बोला. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नाही दोघं.
अरे सामने बॅनर गेला स्कूल किधर है उधर पिंकी? चक्की है, चक्की.
एक ना.
आपके नीचे.
एक महिने वापस जेव्हा घे. एक मिनिट.
अजून दोघींनी हात हे करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हा तिथे पूजा वगैरे करू परत हळदी म्हणजे नारळ फोडून तिथे हार घालून आणायचं.
आज 19/2/2025 रोजी आज शिवाजी महाराजांचा आमचा जन्मदिवस आहे आणि त्यांची जयंती मोठ्या धुमधडाक्यामध्ये या डिफेन्स कॉलनीमधनं डिफेन्स मित्रमंडळ या मित्रमंडळाच्या याच्यातनं हे नेहमी आज 8 ते 9 वर्ष झालेले नेहमी कार्यक्रम इथून जयंतीचा कार्यक्रम होतो आणि वेगवेगळे कार्यक्रम इथे सादर करतात. आणि दुसरी गोष्ट, एक तलवारधार व पेरणेवार हा एक मोठा ग्रुप तयार झालेला आहे आणि या ग्रुपमध्ये या सर्व महिला हे जे डिफेन्स वगैरे हे सामील आहेत. हा जय महाराष्ट्र मित्र मंडळाच्या सान्निध्यामधनं हे काम करत आहे. याला आयोजक म्हणून मी स्वतः रमेश संभाजी आगळे व मला सपोर्ट करणारे श्री रमेश चव्हाण साहेब, उल्हासनगर महानगरपालिकेचे काही वेळा ते महापौर झालेले आहेत, उपमहापौर, वापस सभापती झालेले आहेत आणि आजच्या काळामध्ये ते शहर प्रमुख आहेत. यांचा पूर्णपणे आम्हाला सपोर्ट आहे सगळ्या कार्यक्रमासाठी. आणि डिफेन्स कॉलनी जी आहे, डिफेन्सचे मित्रमंडळ जो आहे महिलांचा, हे याच्या पुढचे कार्यक्रम याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे साजरे करणार आहेत. शिवाजी महाराजांची आज जयंती दोन याच्यामध्ये होते. आज जो आहे जन्मदिवस आहे आणि एक स्थितीप्रमाणे एक वेगळ्या प्रकारे वर दुसरा पण साजरा होत आहे. तर जे जन्मदिवस आहे हे जन्मदिवसाचा हे साजरा करतात. साजरा अशा प्रकारे करतात की आता हे यांचा पालखी उठणार, पालखीची मिरवणूक पूर्ण डिफेन्स कॉलनी, आंबेडकर नगर वगैरे हे सर्व 10 चाळीमध्ये मिरवणूक करतील. त्याच्यानंतर मग पाळण्याचा कार्यक्रम होणार, पाळणा वगैरे गाणे करतील. लहान लहान मुलांचा कार्यक्रम इथे घेतले जातील. लहान लहान मुलं मोठ्या उत्साहाने कार्यक्रम करतात, आनंदाने उत्साह करतात, खेळ वगैरे घेतले जातात त्यांचे. परत महिला वगैरे पण संध्याकाळपर्यंत त्यांचे उखाणे वगैरे अमुक तमुक अशा कार्यक्रमाच्या सानिध्यामधनं हे लोक असे साजरे करतात. रात्रीपासून म्हणजे रात्रीपासून त्यांची तयारी चालू आहे की बाबा बाबा आपले जे महाराज आहेत त्यांची जयंती काही साजरी करायची कशा पद्धतीने यांच्यामध्ये त्यांचा म्हणजे उत्साह चालू आहे रात्रीपासून. म्हणजे एवढे आनंदी आहेत की त्यांचा आनंद तुम्हाला व्यक्त करण्यासाठी स्वतः तुम्हाला तिथे जावं लागेल, त्यांच्याकडे त्यांना विचारू शकता तुम्ही. या.
खाऊ का? हा, सर्वप्रथम डिफेन्स मित्र मंडळाकडनं सर्व पेनाने धार तलवारीचं धार आणि पेनाने वार महिलांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ते सर्व इथं उपस्थित राहिले, त्यांची मी आभारी आहे. रमेश चव्हाण साहेब आणि हे आगळे साहेब हे आम्हाला खूप प्रमाणात सहकार्य करत आहेत आणि त्यांचे पण आभार. आता अडकली मी.
पेनाने वार.
तलवारची धार पेनारी वार ह्या ग्रुपतर्फे आम्ही सर्व महिला मंडळांनी इथे शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केलेली आहे आणि आम्ही दरवर्षी इथे करत आलेलो आहे. आजही करणार, उद्याही करणार, निरंतर आम्ही हा जयंतीचा उत्सव इथे साजरा करतच राहणार आहे. आम्हाला सहकार्य करणारे आमचे नगरसेवक माननीय रमेशजी चव्हाण यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आमच्या सर्व महिला मंडळांतर्फे आम्ही आभारी आहोत. आम्ही आज इथे जमलेलो आहे तर मोठ्या उत्साहाने पालखी सोहळा साजरा करत आहोत. Thanks.
Defence मित्र मंडळ यांच्यातर्फे आज शिवजयंती साजरी होत आहे. तसेच आमचा तलवारीची धार पेनाने वार या ग्रुपतर्फे सर्व महिला इथे उपस्थित झाले. ह्या ग्रुपतर्फे सुद्धा शिवजयंती इथे साजरी होत आहे. या जयंतीला आम्हाला आगळे साहेब आणि माननीय रमेश चव्हाण साहेब यांनी खूप सहकार्य केलेले आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि इथून पुढेही त्यांनी आम्हाला असे सहकार्य करावे आणि आमची जयंती उत्साहात साजरी व्हावे. आणि आमच्या आगळे साहेबांनी तर आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणजे नेहमी नेहमी फोन वगैरे करून तुम्हाला काय हवे काय नाही, नेहमी नेहमी आमच्याशी महिलांची विचारपूस केली आणि त्यांनी आम्हाला एक म्हणजे
मागे शांत
त्यांनी आम्हाला इतका म्हणजे सपोर्ट केला आणि म्हणजे एकदम उत्साह दिला. आम्ही ते जयंती दरवर्षी साजरी करतो, पण त्यांनी इतका आम्हाला सपोर्ट केला, त्यामुळे ह्या वर्षी खूप धूमधडाक्यात आमची शिवजयंती साजरी झाली आहे. त्याबद्दल मी माननीय रमेश चव्हाण साहेब आणि आगळे साहेब यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
तलवारची धार पेनारी वार ह्या ग्रुपतर्फे आम्ही सर्व महिला मंडळांनी इथे शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केलेली आहे आणि आम्ही दरवर्षी इथे करत आलेलो आहे. आजही करणार, उद्याही करणार, निरंतर आम्ही हा जयंतीचा उत्सव इथे साजरा करतच राहणार आहे. आम्हाला सहकार्य करणारे आमचे नगरसेवक माननीय रमेशजी चव्हाण यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आमच्या सर्व महिला मंडळांतर्फे आम्ही आभारी आहोत. आम्ही आज इथे जमलेलो आहे तर मोठ्या उत्साहाने पालखी सोहळा साजरा करत आहोत. Thanks.
Shivaji महाराजांना माझा मानाचा मुजरा. तो आला नव्हता, त्याला आणलं होतं. तो मेला नव्हता, त्याला मारलं होतं. 32 दातांचा बोकड माझ्या राजाने हट्टाने फाडलं होतं.